नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेचे बिगुल वाजले आहेत आणि याचमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे मराठा समाज आरक्षण. गेल्या एक वर्षापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धगधगत आहे आणि हे प्रश्न धगधगण्याचं कारण म्हणजे ते म्हणजे मनोज जरांगे. आता येणाऱ्या काळात विधानसभा निवडणुका लागल्या आहेत, तर प्रत्येक मराठी समाजासाठी ही विधानसभा निवडणूक का महत्त्वाची आहे हे आज तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. मराठा समाज जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. मराठा समाजासाठी ही विधानसभा निवडणूक का महत्त्वाची आहे हे तुम्हाला मुद्द्यानुसार, जर जो उमेदवार भाजपाने दिला आहे तो उमेदवार जर विजयी ठरला तर मराठा समाज हा एकत्र नाही हे परत एकदा सिद्ध होईल. दुसरा मुद्दा म्हणजे मराठा वगळून जर भाजप सत्ता स्थापन करू शकतं, संपूर्ण मराठा समाजाचं यामध्ये पराभव आहे हे असं मला वाटतं. तिसरा मुद्दा, ओबीसींना बळ देण्याचे काम ही निवडणूक करणार आहे. सध्या फडणवीस हे ओबीसींना बळ देत आहेत, परंतु त्यांना आणखीन बळ देतील. चौथा मुद्दा म्हणजे मराठा समाज विरोधी भूमिका घेणारे लोक जे मराठा समाजांच्या विरोधात भूमिका घेतात ते स्पष्टपणे आपल्या भूमिका मराठा समाजांच्या विरोधात मांडतील. पाचवा मुद्दा, सखे सोयऱ्यांच्या आधारे ओबीसीमध्ये मराठा आरक्षणाची गोष्ट ही आपल्याला विसरावीच लागेल. ज्या सकल मराठा समाजाने एक वर्ष आपल्या आरक्षणाचा लढा देत आहे तो पूर्ण लढा वाया गेला जाईल. विशेष सातवा मुद्दा, 1 कोटी मराठा एकत्र येऊन सुद्धा काही फरक पडत नाही हा विश्वास फडणवीसांना होईल. जो गरजूवंत मराठा आहे त्याचा आत्मविश्वास कमी होईल. जो भविष्यात मराठा आंदोलन करण्यासाठी प्रयत्न करेल त्याला विश्वास मिळणार नाही. राज्यभर युवक बेरोजगार होतील. राज्यभर मराठा युवकांवर झालेल्या केसेस त्याच्या भीतीने संपूर्ण आंदोलन हे विस्कटलं जाईल. आज 32% मराठा समाज नोकरीत नाहीये, पुढील 5 वर्षातही तेच होईल. पोलीस कारवाईच्या भीतीने मराठा समाजाला ईडीच्या माध्यमातून मराठे नेत्यांना अडकवतील. जेव्हा मराठा समाज एकत्र नाही हे संपूर्ण महाराष्ट्राला कळेल त्यावेळेस मराठ्यांची ताकद ही कमी होईल, मराठ्यांचा प्रभाव कमी दिसेल. बीजेपीच्या जागा प्रचंड बहुमतांनी निवडून आले, मराठी फुटले हे दाखवून देण्याचं काम महाराष्ट्रातील जनता करेल. मग आपली लढाई आपण नाही तर मग कोण लढणार?
म्हणून सांगतोय, 2024 महाराष्ट्र विधानसभा ही प्रत्येक मराठ्यांसाठी ही आपली आहे. हा सर्व व्हिडिओ आपल्या सकल मराठा समाजावर, हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्राभर सर्वीकडे शेअर करा. कृपया मित्रांना, आपल्या पाहुण्यांना, आपल्या सर्व नातेवाईकांना 2024 विधानसभा निवडणूक प्रत्येक मराठ्यासाठी का महत्त्वाची आहे हे तुम्ही पटवून द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.